Social media हे असं प्लॅटफॉर्म आहे की जिथं आपल्याला दररोज नवीन काहीतरी पाहायला मिळतं. कधी कधी भावूक करणाऱ्या व्हिडिओंचा समावेश असतो, तर कधी कधी धक्कादायक व्हिडिओंचा देखील समावेश असतो, तर काही वेळा आश्चर्यचकित करणाऱ्या व्हिडिओंचा देखील समावेश असतो. आणि हेच व्हिडिओ पाहत असताना आपल्या दिवसातील वेळ कसा निघून जातो हे देखील आपल्याला समजत नाही. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आला आहे, जो मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. व्हायरल होत असलेला व्हिडिओ हा अतिशय हृदयस्पर्शी आहे. संपूर्ण व्हिडिओ तर आपण पाहणारच आहोत, त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हिडिओला सुंदर असं कॅप्शन देण्यात आलेलं आहे, परिस्थिती कशीही असो, जर आयुष्याचा साथीदार सोबत असेल तर कुणाच्याही आधाराची गरज भासत नाही. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, एक गावाकडील जोडपं आहे जे भरगच्च भरलेल्या लोकांनी रस्त्यावरून जात आहे. यावेळी हा शेतकरी आपल्या बैलगाडीला घेऊन जात आहे, ज्यावरती खूप ओझं आहे आणि हे ओझं अगदी शांतपणे त्याची मंडळी किंवा त्याची घरची महिला घेऊन जाताना दिसत आहे. म्हणूनच असं म्हटलं जात आहे की परिस्थिती कशी असली, जर आयुष्याचा साथीदार सोबत असेल तर कुणाच्याही आधाराची गरज भासत नाही. समोर असलेल्या तरुणानं हा सुंदर व्हिडिओ त्याच्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केलेला आहे, जो सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. इंस्टाग्रामवरती हा व्हिडिओ ॲट गोष्टी अनुभवाच्या या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. बऱ्याच जणांना आपल्या पत्नीची देखील आठवण येऊ शकते हा व्हिडिओ पाहून. तर तुम्हाला देखील हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया देखील नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळींपर्यंत देखील हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.